मानते पूज्य देवता पाषाणाची घडवून मूर्ती, पाषाणाची घडवून मूर्ती, पोषित राही संत वाहते कृष्णामाई, संत वाहते कृष्णामाई, तीरा वरदा जाणीव तुझला नाही, संत वाहते कृष्णामाई. सतत वाहते उदंड पाणी, उदंड पाणी, सतत वाहते उदंड पाणी, कुणी न वळवून नेई रान, कुणी न वळवून नेई रान, आळशासही व्हावी कैसी, व्हावी कैसी, गंगा फलदायी, संत वाहते कृष्णामाई, संत वाहते कृष्णामाई, तीरा वरदा जाणीव तुझला नाही.
अनुभवत आहोत, आनंद घेत आहोत. सोनियाचा दिनू अजी अमृते पाहिला असा हा मंगल सोहळा सांगली नगरीमध्ये आपण अनुभवतो आहोत. संत संमेलन आणि सुंदर सुरांची ही धारा आपल्या कृष्णामाईप्रमाणे वाहत आहे. असा हा दिमाखदार सोहळा या संत संमेलनामध्ये निमंत्रित करीत आहोत. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय शाखा सांगली मार्केट यार्डच्या ब्रह्माकुमारी स्वाती बहिणजी यांनी आपलं भाष्य करावं अशी विनंती आहे. स्वाती बहिणजी. गीत, संगीत आणि संवाद असा त्रिवेणी संगम प्रयागराज प्रमाणे आज कृष्णामाईच्या काठावरती अनुभवायला मिळतोय.
ओम शांती.
तर उर्मिला बहिणजी मिरज ईश्वरीय सेवेमध्ये आपलं जीवन ज्यांनी समर्पित केलेलं आहे, उर्मिला बहिणजी.
ओम शांती. आपण ज्याही ठिकाणी बसलेला आहात सर्वांनी एकदा प्रेमानं म्हणायचं आहे ओम शांती. तर या कृष्णामाईच्या तीरावरती आपण सर्वजण उपस्थित आहोत. सर्वप्रथम.